जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे पासष्ट पुरंदरच्या तहानुसार शिवाजी महाराज सरनौबत नेताजी पालकरांसह नऊ हजार फौज घेऊन मिर्झा राजांच्या कुमकेस विजापूर स्वारीसाठी रवाना झाले. आग्रा कैदेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली यशस्वीपणे सुटका करून घेतली. राजगडी परतल्यानंतर काही काळ विश्रांती हवी असल्याने त्यांनी औरंगजेबाशी तह करून त्याचे फरमान स्वीकारले. औरंगजेबानेही महाराजांशी तह करून आदिलशाह जिंकण्यासाठी मिर्झा राजेंच्यासह महाराजांनी त्यांच्यावर पाठविले. मिर्झा राजे चालून येत असल्याचे समजताच घाबरून आदिलशहाने मुल्ला अहमद हा आपला वकील मिर्झा राजेकडे पाठवला व आपण खंडणी देण्यास तयार असल्याचे कळवले. पण औरंगजेबाला खंडणी नको होती, त्याला संपूर्ण दख्खन जिंकायचे होते. त्यामुळे बादशहाच्याच इच्छेने दिलेर खानालाही हा तह पसंत नसल्याचे कारण पुढे करत आपण विजापूरवर हल्ला करणार असल्याचे स्पष्ट केले. ठरल्या करारानुसार मुघलांना सहाय्य करण्यासाठी शंभूराजेंच्या वतीने शिवाजी महाराज ही सेनापती नेताजी पालकर व निवडक सात हजार पायदळ घेऊन मिर्झा राजेंच्या छावणीत दाखल झाले. एकोणीस व वीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे सदुसष्ट विजापूरकर पक्षाचे लखम सावंत, केशव नाईक, केशव प्रभू आदी कोकणातील देसाई गोव्यात आश्रय घेऊन ते महाराजांच्या मुलुखात घुसून धामधूम करीत. पोर्तुगीज त्यांना आतून मदत करीत म्हणून इसवी सन सोळाशे सदुसष्ट नोव्हेंबर एकोणीस ते वीस तारखेच्या रात्री राजियांचे सुमारे पाच हजार पायदळ व एक हजार घोडदळ पोर्तुगीजांवर चाल करून गेले. त्यांनी बारदेशात प्रवेश केला आणि तीन दिवसात त्यांची सोळा खेडी बेचिराख केली व तेराशे कैदी धरून नेले व दीड कोटी पागोड्या नेल्या. तेव्हा पोर्तुगीजांचे डोळे उघडले. त्यांनी पकडून नेलेले कैदी सोडवण्यासाठी व तहाचे बोलणे करण्यासाठी पाद्री गालेसालू मार्तीस व रामजी शेणवी कोठारी यांनी राजियांकडे पाठविले. यावेळी शिवाजी महाराज बचोलीमला गोव्याजवळ होते. राजियांनी आपला वकील सखोपंत यास गोव्यास पाठविले. त्यांचे व पोर्तुगीजांचे बोलणे ऐकून पोर्तुगीज वकील गोझालो मार्टिन यास बरोबर घेऊन ते रायगडास आले. तेथे तारीख अकरा डिसेंबर सोळाशे सदुसष्ट रोजी राजियांनी तह पुरा केला.
एकोणीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे सत्तर. ऑक्टोबर सोळाशे सत्तर मध्ये सुरतेची लूट करून छत्रपती शिवाजी महाराज परतत असताना वाटेत शहजादा मुअज्जमच्या हुकुमावरून मुघल सरदार दाऊद खानाने महाराजांचा पाठलाग सुरू केला. त्याने वेगाने हालचाली करत महाराजांना गाठले व लढाईला येथे तोंड फुटले. इतिहास प्रसिद्ध अशा वणी दिंडोरीच्या लढाईत मुघलांच्यावर जबरदस्त विजय मिळवून महाराज नाशिक मार्गे कुंजरगडावर आले. उघड्या मैदानातील समोरासमोर झालेल्या लढाईत मिळालेल्या विजयाने मराठ्यांचे मनोमन उंचावले होते. कुंजरगडावरून महाराज रायगडावर गेले व पुन्हा ते नागाव येथे आले. बहुतेक सुरतेवर पुन्हा हल्ला करून ती जिंकून घेण्याचा महाराजांचा प्रयत्न होता. यासाठी महाराजांचे दहा हजार घोडदळ व वीस हजार पायदळ जमिनीवरून तर दर्या सारंगाच्या नेतृत्वाखाली तीन हजारांचे आरमार सुरतेवर हल्ला चढवण्याच्या बेतात होते. महाराजांचे आरमार ठरल्याप्रमाणे सतरा नोव्हेंबरला निघाले, पण महाराज अर्ध्या वाटेतून परत फिरले, कारण अहमदाबादचा सुभेदार मोठ्या सैन्यासह सुरतेला निघाला होता. छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या अर्ध्या वाटेवरून परत बागलाणकडे फिरले. एकोणीस वीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी. औरंगजेबाने दिनांक बारा नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याऐंशीच्या सुमारास आपल्या काही सरदारांना संभाजी महाराजांच्या ताब्यातील किल्ले घेण्याकरिता पाठवले. काझी मुहम्मद आणि अब्दुल कादर यांनी फितुरीने कोथळागड जिंकून घेताच अब्दुल कादर आणि त्याचे तीनशे बंदूकधारी दिनांक आठ नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी कोथळागडाच्या पायथ्याशी पोहोचले. मराठ्यांनी या लोकांना मागे हटविले, तरी देखील काही लोक किल्ल्याच्या मगरकोट दरवाजाजवळ पोहोचले. दरवाजा उघडा म्हणून त्यांनी आरडाओरडा केला. किल्ल्यावरील मराठी सैनिकांना वाटले की ही आपलीच माणसे हत्यारे नेण्यासाठी आली आहेत. किल्ल्यातील सैनिकांनी किल्ल्याचे दार उघडताच मोगल सैनिक किल्ल्यात शिरले. किल्ल्यात मराठ्यांची फौजही होती. मराठी व मोगल यांच्यात लढाई झाली. तेवढ्यात अब्दुल कादरही गडावर चढला. झालेल्या चकमकीत मोगलांना यश आले. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये मराठे आणि मोगल यांच्यात वारंवार लढाया होऊन अखेरीस कोथळागड मोगलांनी सर केला. मोगलांनी गड घेतल्याच्या दुसऱ्याच दिवशी मराठ्यांनी किल्ला वेढला. बाणांची व बंदुकीची लढाई झाली. किल्ल्यातील दारू दारुगोळा आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. गडावर जाणारी सामग्री मराठ्यांनी लुटली असल्याने मोगल सैन्याने किल्ल्यात दारुगोळा व दाणागोटा मिळवला. तेव्हा अब्दुल कादरने बादशहाला लिहून विनंती केली की मराठ्यांविरुद्ध किल्ला लढवण्याकरिता मदतीची आवश्यकता आहे. माझ्या मदतीसाठी कोणी आले नाही तर मी जगेनसे वाटत नाही. तेव्हा औरंगजेबाने मोगल सेनानी अब्दुल करीम आणि इतर सरदारांना अब्दुल कादरची मदत करण्याकरिता पाठवले.
एकोणीस वीस नोव्हेंबरच्या सुमारास जुन्नरचा किल्लेदार अब्दुल अजीज खान याने आपला मुलगा अब्दुल खान यास सैन्यासह अब्दुल करीमच्या मदतीकरिता पाठवले. अब्दुल खान तेथे पोहोचला तेव्हा मराठ्यांचा सरदार नारोजी त्रिंबक यांनी मोगल सैन्यांची वाट अडवण्याकरिता तेथील खोरे रोखून धरले होते, म्हणून अब्दुल कादरने हल्ला केला. तलवार खंजिरांनी हातघाईची लढाई झाली. लढाईत नारोजी पकडला गेला. ते व मराठ्यांचे इतर सरदार धारातीर्थी पडले. इहत इहतमाम खानाने नारोजी त्र्यंबकजीचे डोके रस्त्यावर टांगले. ह्या अधम कृत्यात सहभागी झालेला शिकारपूरचा मोगल ठाणेदार माणकोजी याने उदाजीबरोबर या विजयाचा वृत्तांत आणि नारो नारोजी त्र्यंबकचे शिर औरंगजेबाकडे पाठविले. किल्ला जिंकून घेतला म्हणून गडाची सोन्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवली. औरंगजेबाने उदाजीलाही खुश होऊन खिलत दिली. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशीच्या डिसेंबर महिन्यात औरंगजेबाने कोथळागडाचे नाव बदलून मिफताहुल फतह असे नाव दिले. एकोणीस नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याण्णव. ऑक्टोबर सोळाशे त्र्याण्णवमध्ये संताजी घोरपडेंनी भीमा ओलांडली आणि बादशाही मुलुखात धामधूम करण्यास सुरुवात केली. हिम्मत खानाने त्यांचा पाठलाग केला. इतक्यात ठाणेदार रामदुल्ला खान याने त्यास लिहून पाठवले की संताजी हा शिवनिहालक भूपाळगड येथे गेला आहे. म्हणून त्याने संताजी घोरपडेंचा पाठलाग सुरू केला. संताजी घोरपडे मांडवगडला व त्यांच्या पाठीवर हिम्मत खान होता. दोघांची लढाई भूपाळगड गडाजवळ झाली. त्यात मराठ्यांनी माघार घेतली. पुढे दोघांची गाठ विक्रमहल्ली येथे पडल्यावर युद्धास तोंड लागले. तेव्हा संताजी घोरपडे निसटून मळखेड येथे एकोणीस नोव्हेंबरला गेला. त्याचा पाठलाग हिम्मत खान बहादूर, हमीदुद्दीन खान, ख्वाजा खान यांनी केला. मोठी लढाई झाली असे मोगलांचे बातमीपत्र सांगते. एकोणीस नोव्हेंबर इसवी सन सतराशे पंधरा. स्वस्ती श्रीराज्याभिषेक शके बेचाळीस, मन्मथनाम संवत्सरे मार्गशीर्ष शुद्ध चतुर्थी. रामचंद्र अमात्यांनी लिहिलेले सुप्रसिद्ध आज्ञापत्र संभाजी महाराजांना उद्देशून लिहिलेले आहे. आज्ञापत्राचा काळ हा एकोणीस नोव्हेंबर सन सतराशे पंधरा आहे. यात शिवाजी महाराजांची राज्यकारभाराची धोरणे काय होती हे सांगून प्रधान कसे नेमावे, फौजेची, किल्ल्यांची, आरमारांची वगैरे व्यवस्था कशी ठेवावी इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. टोपीकरास व परक्यास आपल्या राज्यात इमारत बांधू नये, शहराचा उपद्रव चुकवून नेमून देऊन वखारी घालाव्यात, कोणासही इनाम अगर कायमची जागा देऊ नये असे त्यात प्रतिपादले आहे. हे आज्ञापत्र लिहून झाल्यावर थोड्याच दिवसात रामचंद्रपंत दिवंगत झाले असावे. त्यांच्या निर्वाण तिथीचा भक्कम पुरावा इतिहासात सापडत नाही. त्यांची समाधी पन्हाळगडावर श्री रघुवीराचे देवालय सन्निध सापडली असून तिजवर श्री रामचंद्र निळकंठ अशी अक्षरे दगडावर कोरलेली आहेत. संभाजीराजांनी क्रांती घडवून आणून आपली गादी कोल्हापुरात स्थापली.
एकोणीस नोव्हेंबर इसवी सन अठराशे अठ्ठावीस झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्मदिन. हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्यासाठी झालेल्या पहिल्या म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या संग्रामात अनेकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या सगळ्यामध्ये असामान्य पराक्रम करणारी वीरांगना म्हणून झाशीची राणी लक्ष्मीबाईचे नाव हे विख्यात आहे. चिमाजी आप्पांचे व्यवस्थापक मोरोपंत तांबे व भागीरथीबाई यांच्या पोटी एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीसला राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म झाला. मोरोपंतांनी आपल्या कन्येचे नाव मनुताई असे ठेवले. मनुताई लहानपणापासूनच हुशार व देखणी होती. मनू पाच वर्षाची असतानाच तिच्यावरचे मातृछत्र हरपले.